दूध साखर विद्यानिकेतन. एका काळी हे primary school, junior college, senior college एका वेळी या परिसरामध्ये सगळ्यात प्रसिद्ध होतं. म्हणजे रांग लागायची लोकांची ॲडमिशन घ्यायला, लोकांना ॲडमिशन मिळायची नाही. आज मला सांगा, जे मुश्रीफ साहेब आणि के.पी. साहेब लई भारी कारभार म्हणतात, या लई भारी कारभार जे बोलतात त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे, आज काय अवस्था आहे या विद्यानिकेतनची? AY साहेब, मी सांगू तुम्हाला अवस्था काय? याचा प्राथमिक विभाग पूर्णपणे ऑलमोस्ट बंद अवस्थेमध्ये आहे. मी 2 दिवसापासून हे आरोप करतोय, पण त्याच्यावर एक वक्तव्य त्यांचं येत नाहीये. बंद अवस्थेमध्ये मातृसंस्थेचे शिक्षण संस्था आज बंद अवस्थेमध्ये प्राथमिक आहे, माध्यमिकमध्ये एकच तुकडी चालू आहे, एकच तुकडी. मी जोडी का म्हटली माहितीये का? कारण मुश्रीफ साहेबांच्या खाजगी कारखाना संताजीला ऊस मिळण्यासाठी इकडच्या तोडी थांबवल्या आणि के.पी. साहेबांची खाजगी मुधाळमध्ये संस्था चालण्यासाठी ही शिक्षण संस्था बंद पडली. बरोबर आहे का नाही? हे जोडी, ही लय भारी कारभार. आणि येत्या काळामध्ये आज मी आपल्याला सांगतो, सगळ्यांच्या साक्षींनी सत्ता द्या, पुढच्या 5 वर्षांत जेव्हा मतदान मागायला येऊ ना, हे सगळे शाळेचे सगळे पट भरून घालतील, ह्याचा शब्द मी तुम्हाला सांगण्यात येतो की पुनर्जीवित करून आपण आपल्या सभासद आणि आपल्या सगळ्या कामगारांना अनुदानी सेक्शनमधून मोफतमध्ये आपण हे ॲडमिशन दिलं पाहिजे.